हा मस्त असे गरमागरम वाफाळते पोहे तुम्हाला करायचेत का आणि खायचेत का? तर चला जाऊया थेट किचनमध्ये, काय बनतंय बघूया. पोहेच बनणार <laughs> तर ते कसे बनणार हे आपल्याला पाहायचं आहे. मस्त असे पोहे गरमागरम. मग काय आजचे पोहे कसे आहेत?
हम्म.
हां.
एकदम मऊ असे छान आणि नेहमीपेक्षा वेगळे आणि टेस्टी लागतात. गुड.
कारण मी ते वेगळ्या पद्धतीने केलेत.
हम्म, हम्म, हम्म. नेहमीच्या पोह्यापेक्षा पण मऊ अशी छान लागतात.
मस्त लागते टेस्ट, चांगले लागतात ना? ओके.
ओके.
ते कारण काय आहे माहिती का, मी ते नेहमीच्या तेलात नाही केलेले आहेत, वेगळ्या तेलात केलेत, ते खोबरेल तेल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. त्यामुळे त्याचा फ्लेवर पण वेगळा आलेला आहे.
हां, पण असा वास येत नाही ना असा वेगळा काही.
नाही नाही. हम्म, हम्म, हम्म.
खूप मस्त झालेत, मी पण खाल्ले. आज आहे कांदे नवमी आणि मी सकाळी करते आहे पोहे. पण ते पोहे जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आता तुम्ही म्हणाला गॅसवरती कुकर का ठेवला आहे, तर मी कुकरी पोहे करणार आहे आज. <laughs> कुकरी म्हणजे ती कुकरी नाही हिमालयातली, तर कुकरमधले पोहे करणार आहे. बघूयात पोहे कुठले आहेत. हे पोहे रेग्युलर तर दिसत नाही आहेत, हे कुठले पोहे आहेत? हे आहेत लाल पोहे जे कोकणी कोकणात मिळतात. तर मला हे मार्केटमध्ये मिळाले, त्यामुळे मी हे पोहे घेऊन आले. खूप पौष्टिक असतात आणि हे भिजवून ठेवलेत. तर इथे बाकी तयारी केली आहे. कांदे नवमी आहे त्यामुळे कांदा भरपूर घेतला मी आणि बटाटा घालायचा मोह काय मला सुटला नाही, त्यामुळे एक बटाटा घेतला आहे. आणि इथे आहे मिरची आणि इकडे शेंगदाणे. तर चला आपण आज करूया कुकरमधले पोहे. कोकणी पोहे करतोय तर नारळ तेल तर पाहिजे. तर मी इथे लाकडी घाण्याचं हे कोकोनट ऑइल घेतलं आहे, म्हणजे नारळ तेल. तर यामध्ये बघूयात आज पोहे कसे होत आहेत. तर मी आता इथे तेल घेते आहे कुकरमध्ये. त्यानंतर ने नेहमीप्रमाणेच पोहे करायचे. फोडणीमध्ये मोहरी, जिरे, त्यानंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची, हिंग, आपली नेहमीप्रमाणेच फोडणी. फोडणीमध्ये कांदा आणि बटाटा पण घातलेला आहे आणि तो आपण शिजवून घेतोय. तर यामध्ये आता मी घालणार आहे एक छोटा टोमॅटो. तुम्ही म्हणाल खोबरेल तेलामध्ये कसे लागत असतील पोहे, पण मस्त लागतात. तुम्ही एकदा करून पहा.
आणि मी हे पोहे कुकरमध्येच का करते तर हे आहेत लाल पोहे आणि लाल पोहे शिजायला वेळ लागतो. सो कुकरमध्ये केल्यानंतर ते खूप वेळ असे मऊ राहतात आणि छान होतात. हां, आणि एक राहिलं, याच्यामध्ये मी आलं पण किसून घातलेलं आहे वरूनच, फोडणीत नव्हतं घातलं पण नंतर लक्षात आलं की चला आलं पण घालू, आलं पण घातलेलं आहे. आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत थोडं ही फोडणी शिजल्यानंतर. लाल तिखट, कारण मिरची तिखट नाही आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे मी, नाहीतर खूप ते कोरडं कोरडं होईल आणि बटाटा पटकन शिजायला मदत होईल. यातच चवीप्रमाणे मीठ, कुकर असा बंद करून ठेवला आहे थोडा ते मसाला शिजण्यासाठी. तोपर्यंत आपण पोह्यावर लिंबू पिळून घेऊ. पोह्यावरच हे शेंगदाणे घालून घेऊ थोडे, किंचितशी साखर. बटाटा शिजलाय का बघूयात एक मिनटं. शिजलाय बटाटा. चला आता आपण पोहे घालून घेऊ याच्यामध्ये. हे पोहे म्हणजे आपल्या पांढऱ्या पोह्यापेक्षा हे पोहे आहारात आपल्या नाश्त्यामध्ये असलेले ना केव्हाही चांगले. आणि आता हे मिक्स करून ना आपण याला एक वाफ देऊन घेऊया दणदणीत. थोडासा पाण्याचा हपका देऊया आणि झाकून ठेवू. कमी गॅसवरच म्हणजे सिमवरतीच मी हे पोहे वाफवून घेते आहे, शिट्टी नाही होऊ द्यायची. आता एक दोन ते चार मिनटं झालेली आहेत, तर बघूयात पोहे आपले. वाव. तर मी ह्याच्यामध्ये एकच ॲडिशन करणार आहे, ती तुम्ही कधी केली नसेल तर जरूर करून बघा. मी एक चमचाभर तूप घालणार आहे ह्याच्यात. काय स्वाद येतो पोह्यांना, तुम्ही एकदा नक्की असं करून बघा की पोहे करून त्याच्यावरती तूप घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं.
खूप मस्त स्वाद येतो पोह्यांना. तुपातले पोहे. आणि आपले पोहे असे मस्त तयार आहेत. मंडळी, सगळ्यांना कांदे नवमीच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> चला, कांदे नवमीनिमित्त मी अजून काहीतरी करणार आहे, तर ते पाहूयात पुढच्या एपिसोडमध्ये. असे मस्त पोहे करा, खा आणि आनंदी स्वस्थ राहा. चला, या भागात एवढंच. चला, भेटू परत लवकरच. काळजी घ्या.